नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मी जितेंद्र रौंदळे पाटील, मी मराठा फेसबुक पेज या मराठ्यांच्या हक्काच्या पेजचा मी ॲडमिन आहे. आपल्या पेजला बरेच फॉलोअर नवीन ॲड झाले, त्यामुळे मला ही ओळख करून द्यावा द्यावी लागते. मित्रांनो, मी आज परत एकदा आपल्यासमोर लाईव्ह आलेलो आहे. ॲक्च्युली आजच्या आपच्या आपल्या या लाईव्हचा विषय तो म्हणजे कालच मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे मराठा आरक्षणाचं आंदोलन काल त्याला एक वर्ष पूर्ण झालं आणि ते एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर ॲक्च्युली त्या ठिकाणी एक महाबैठक होणार होती, परंतु राज्याचं विधानसभा निवडणूक पुढं ढकलल्याने मनोजदादांनी ही महाबैठक पुढं ढकलली व त्यानंतर तिथे एक मीटिंग बोलवण्यात आली होती व त्या मीटिंगमध्ये मनोजदादांनी त्यांचा निर्णय जाहीर केला की येणाऱ्या एकोणतीस सप्टेंबरपासून ते परत एकदा जर सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या मान्य केल्या नाही तर, ज्या होणार नाही आहे, तर परत एकदा ते उपोषणाला बसणार आहेत. मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्या बऱ्याच बांधवांनी, समाज बांधवांनी मनोजदादांना सांगितलं की आता उपोषण नको, मोठ्या प्रमाणात उपोषण करू नये यासाठी विनंती करण्यात आली. परंतु मनोजदादांनी सध्या हा निर्णय घेतला आहे की एकोणतीस सप्टेंबरपासून ते परत एकदा उपोषण सुरू करणार आहे. तर मित्रांनो, जेव्हा काल हा निर्णय जाहीर झाला त्याच वेळेस मी विचार केला होता की आपण या विषयावर एक विश्लेषण करायला हवं आहे, कारण हा जो निर्णय होत असतो यामुळे समाजामध्ये कुठेतरी एकदा संभ्रम तयार होतो की नक्की चालू काय, उपोषण होतं आहे, परत स्थगित होतं आहे, परत उपोषण होतं आहे, परत स्थगित होतं आहे. आपल्याला काय वाटतं आपण नक्कीच कमेंटमध्ये टाकू शकता, कारण प्रत्येकालाच वाटत असेल की उपोषण करून मनोजदादांनी आता रिस्क स्वतःच्या हेल्थची, स्वतःच्या आरोग्याची रिस्क घेऊ नये, कारण आज आपल्याला मराठा समाजाला एक नेतृत्व मिळालं आहे, सामाजिक नेतृत्व, राजकीय नव्हे, एक सामाजिक नेतृत्व मिळालं आहे आणि ते नेतृत्व थोड्याशा चुकीपायी आपण गमावू नये ही प्रत्येकाची प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळे प्रत्येकाचं मत हेच असणार आहे की मनोजदादांनी परत एकदा उपोषणाचा मार्ग अवलंबू नये.
ठीक आहे, आपण एका बाजूला ॲझ्युम करूया मनोजदादांनी उपोषण केलं नाही, मग पुढं काय? आरक्षणाचं आंदोलन हे चालू ठेवायचं आहे, मग काय काय पर्याय उभे राहतात? कारण मित्रांनो, कुठल्याही आंदोलनाचा जर आपण विचार केला, आंदोलन हे वर्षभर चाललं एक साधी गोष्ट नाही आहे. मराठा आरक्षणाचं आंदोलन हे गेल्या एकोणतीस ऑगस्टला अंतरवाली येथे सुरू झालं. त्यानंतर एक सप्टेंबरला आपल्या महिला भगिनींवर तसेच मराठा समाज बांधवांवर लाठीमार झाला, अश्रुधुराचे नळकांडे फोडण्यात आले आणि एक म्हणता येईल असं जनरल डायरचा जसा अत्याचार होता तसा अत्याचार आपल्या समाज बांधवांवर झाला आणि त्यानंतर समाज पेटून उठला. ॲक्च्युली ही समाज पेटण्याची जी वेळ आहे ही आत्ताच नाही, ही दोन हजार सोळापासून आहे. परंतु मराठा समाज खूप संस्कारी असल्यामुळं हे अतिशय शांततामय वातावरणात चालू आहे आणि याचा मला सुद्धा अभिमान आहे की मराठा समाज हा आपल्या मागण्या अतिशय शांततामय मार्गाने मागत आहे. तर आता आपण परत एकदा त्या विषयाकडे येऊ की मनोजदादांनी त्यांचा निर्णय जाहीर केला आहे की ते परत एकदा उपोषणाला बसणार आहे. जर ते उपोषणाला बसले नसते तर मग अजून काय काय मार्ग होते? कारण मित्रांनो, आता जवळपास एक वर्ष होत आलं आहे, सरकारकडनं सगळे सोयरे किंवा आरक्षणाविषयी कुठलाच ठाम असा निर्णय होत नाही आहे. उलट तो ए सी बी सीचा निर्णय झाला, त्यात ई डब्ल्यू एस गमावलं गेलं, समाजावर समाजाच्या विद्यार्थ्यांवर अन्याय होऊन राहिला आहे आणि त्यामुळं या गोष्टीत कॉम्प्लिकेशन्स वाढायला लागलेले आहे. आता या ठिकाणी आपण दोन्ही भूमिका सरकून समजून घेऊया. एक समोरची भूमिका ती म्हणजे सरकारची. सरकार कोणाचंही असो, सरकार सरकार असतं. सरकार बी जे पीचे असतो, सरकार महायुतीचं असतो, सरकार महाविकास आघाडीचं असतो, सरकार सरकार असतं. आणि देणार कोण आहे? तर सरकार देणार आहे. विरोधी पक्ष देणार आहे का? तर नाही. तर अशा वेळेस आपण विरोधी पक्षावर बोलूच शकत नाही. आता विरोधी पक्षात कोण बसलेलं आहे? महाविकास आघाडी बसलं आहे. जर विरोधी पक्षाने बोललं तर त्यांना माहिती आहे, आपण जर मराठ्यांच्या बाजून बोललो तर आपण आपले ओबीसी मतं गमावणार आहे, आणि आपण मराठ्यांच्या विरोधात बोललो तर आपण मराठा मतं गमावणार आहे, आणि असं तसं आपण तर काही देऊच शकणार नाही. त्यामुळं विरोधी पक्षाने सोपी आणि सरळ भूमिका घेतली की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा महाराष्ट्र सरकार जो निर्णय घेईल त्याला आम्ही सपोर्ट करू. कारण त्यांना हे कळतं की त्यात सँडविच होणार आहे ते सत्ताधारी पक्षाचं. आता योगायोगाने सत्ताधारी पक्ष यावेळेस महायुतीचा आहे. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, त्याचप्रमाणे अजितदादा पवार आहेत. तर हे सर्व काही आता हा जो म्हणतात हा जो बॉल आहे त्यांच्या कोर्टात आहे, त्यामुळे त्यांना हा निर्णय घ्यायचा आहे. आणि सरकार प्रत्येक वेळेस हा निर्णय घेण्यासाठी काहीतरी करतं, एक काही दोन पावलं उचलतं आणि परत माघार येतं. हे गेले वर्षभरात आपण चार ते पाच वेळा अनुभवलं आहे. जेव्हा मनोजदादांनी उपोषणाचं आंदोलन केलं किंवा मुंबईवर मुंबईला ज्यावेळेस मराठा बांधव सगळे पोहोचले होते वाशीला, नवी मुंबई ते, त्यानंतर परत एकदा उपोषण झालं. असं बऱ्याच वेळा वेगवेगळे मंत्री महोदय आले, सेक्रेटरीट लेवलचे अधिकारी तिथं आले, वाशीला स्वतः मुख्यमंत्री आले होते. त्यांनी काहीतरी एक जी आर काढला होता की त्यात जी आरच्या माध्यमातून आपल्याला वाटायला लागलं होतं की मराठ्यांना आरक्षण भेटतंय आणि त्या पद्धतीने सरकारकडनं पावलं उचलले जात आहे, परंतु त्यातनं योग्य तो निर्णय होत नाही. त्यामुळे मुख्यतः सँडविच हे सरकारचं होतं आहे, कारण मेजॉरिटी ऑफ मराठा समाज बांधव आहे त्यांना असं वाटतं की महायुतीच्या सरकारला हे आरक्षण द्यायचं नाही आहे किंवा त्यांना मराठ्यांना खेळवायचं आहे. ॲक्च्युली हे जे आंदोलन आहे हे मला वाटतं या महायुतीच्या सरकारने किंवा विरोधी पक्षांसुद्धा विचार केला नसेल की हे आंदोलन एवढं लांब चालेल, म्हणजे जवळपास आता वर्षभर हे आंदोलन चालत आलेलं आहे. मित्रांनो, कुठलंही आंदोलन चालवणं एवढं वर्षभर चालवणं हे सोपं नाही आहे. कदाचित देशातलं किंवा मग जगातसुद्धा हे एक विक्रम ठरेल. मी प्रत्येक माझ्या लाईव्हमध्ये सांगतो की हे विक्रमी ठरेल असे हे आंदोलन सुरू आहे आणि ते पण अतिशय शांततामय मार्गाने. तर आता आपला प्रश्न आहे की मनोजदादांनी उपोषणाचा निर्णय का घेतला, तो योग्य आहे की अयोग्य आहे? आपण सुरुवातीला त्याला अयोग्य मानूया. मनोजदादांनी हा निर्णय घेतला हा समाजासाठी किंवा समाजहितासाठी अयोग्य आहे. तो याच्यासाठी की मनोजदादांची तब्येत आधीच बऱ्याच वेळा खालावते आणि त्यांनी परत एकदा उपोषण केल्यानंतर जर त्यांच्या तब्येतीला काही झालं तर तो आघात मराठा समाजाला असेल. मराठा समाजाला एक कुठंतरी एक नेतृत्व भेटतं आहे आणि ते नेतृत्व आपण गमावू शकतो ही प्रत्येकाच्या मनात भीती आहे. हा झाला एक विचार, जर आपण अयोग्य विचार केला तर. पण मित्रांनो, मी परत एकदा सांगतो की आंदोलन टिकवणं किंवा चालवणं ते पण एक लाँग पिरियडसाठी ही सोपी गोष्ट नसते. कारण जो कोणी आंदोलन सुरू करतो, आता फॉर एक्झाम्पल ह्या केसमध्ये आपल्या मनोजदादांनी हे आंदोलन सुरू केलेलं आहे, ते आंदोलन टिकवण्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रसिद्धीत राहावं लागतं. तुम्हाला प्रसिद्धीत यासाठी राहावं लागतं, मीडियामध्ये यासाठी राहावं लागतं की सरकारचं लक्ष मीडियामुळं तुमच्याकडे राहील, जनतेचं लक्ष मीडियामुळं तुमच्याकडे राहील. त्यामुळं मीडियात राहणं किंवा प्रसिद्धीत राहणं हा या आरक्षण आंदोलन किंवा कुठलं पण आंदोलन टिकवण्याचा मुख्य हेतू असतो. आणि तो साध्य करायचा असेल तर सारखं काही ना काही घडामोडी घडत राहायला पाहिजे.
मित्रांनो, आपण एकोणतीस तास तारखेची एकोणतीस ऑगस्टच्या तार खूप आतुरतेने आपण वाट बघत होतो की त्या दिवशी मनोजदादा निर्णय घेणार होते की लढायचं की पाडायचं. परंतु ज्यावेळेस सरकारचा निर्णय दिसायला लागला आहे की सरकार हे विधानसभेचं इलेक्शन हे पुढं ढकलतं आहे, ते कदाचित आता नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मनोजदादांनी तो निर्णयसुद्धा कालचा रहित केला की जर सरकारचं इलेक्शन पुढं ढकलतं आहे तर मग आम्ही तर काय निर्णय आधी घ्यायचा आहे. त्यामुळे त्यांनी हा निर्णय त्यांनीसुद्धा पुढं ढकलला आणि मग ते हे त्यांनी ह्या निर्णयावरती आले की आता आपण परत एकदा एकोणतीस सप्टेंबरपासून उपोषण सुरू करायचं. आता एकोणतीस सप्टेंबरच का? कारण हे एकोणतीस सप्टेंबरपासून त्याच्या काही ते एक इकडं तिकडं आठ दहा दिवस बारा दिवस आचारसंहिता लागण्याची पूर्णपणे शक्यता आहे. आणि जर एकोणतीस सप्टेंबरपासून मनोजदादांनी या आंदोलनाला उपोषणाचं परत एकदा स्वरूप दिलं, उपोषणात ते त्यांचं उपोषण करण्याची स्टाईल ही अगदी आपण म्हणू शकतो महात्मा गांधी नंतर अण्णा हजारे याप्रमाणे ते स्वतःचं उपोषण चांगल्या पद्धतीने करतात आणि ते पाणी घेत नाही, औषधं घेत नाही, जेवण घेत नाही आणि तो मेसेज समाजापुढं पोहोचतो. आणि ज्यावेळेस उपोषणाची वेळ वाढत जाते त्यावेळेस नकळत का होईना मीडियाला तिथं पोचावं लागतं आणि मीडिया तिथं पोचल्यानंतर ते आंदोलन सगळ्या जनतेपर्यंत पोचतं, सगळ्या महाराष्ट्रात पोचतं, सगळ्या देशभरात पोचतं. त्यामुळं मनोजदादांनी एकोणतीस सप्टेंबर हे डेट डिक्लेअर केलेली असावी. मित्रांनो, मनोजदादा हे नेतृत्व इतकं साधं सरळ नाही आहे. गनिमी काव्यानं खेळणारं ते नेतृत्व पूर्णपणे मला जाणवलेलं आहे. त्यांच्या लक्षात आलं की जर आपण आपण जर उपोषण नाही केलं तर हे आंदोलन मग टिकवायचं कसं? कारण किती सभा घेणार? शांतता रॅलीच झाल्या मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात झाल्या, आता कदाचित ह्या महिन्याभरात खानदेश, विदर्भ, कोकणातसुद्धा होऊ शकतात. ते अजून जाहीर झालेले नाही पण ते होऊ शकतात. परंतु टिकवणं, कारण ह्या रॅलीज होणं, त्या रॅलीजमध्ये समाजाची गर्दी गर्दी किंवा समाजाचा प्रतिसाद भेटणं आणि ते आंदोलन सक्सेसफुल होणं हे खूप महत्त्वाची गोष्ट असते. आणि ते करणं इतकं सोपं नाही, ते प्रत्येकाला जमू शकत नाही. मनोजदादांनी आजपर्यंत ते सक्सेसफुली केलेलं आहे. कदाचित खूप साऱ्या राजकीय नेत्यांच्या सभासुद्धा इतक्या मोठ्या सभा झाल्या नाही, अशा ह्या सभा झाल्या, अशा ह्या रॅलीज झाल्या. त्यामुळे त्यांच्या मागं समाज कट्टरपणे उभा आहे. त्यामुळे त्यांनी मनोजदादांनी एकोणतीस सप्टेंबर म्हणजे जवळपास आपण एकोणतीस एकोणतीसी उपोषणाची किंवा आरक्ष आंदोलनाची एकोणतीस ऑगस्टची तारीख होती, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस, म्हणून त्यांनी एकोणतीस सप्टेंबर निवडली असावी, कारण त्याच्या आजूबाजूला कुठेतरी आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आणि ज्यावेळेस आचारसंहिता लागेल आणि मनोजदादांचं उपोषण सुरू होईल तेव्हा नकळत का होईना मीडियाला परत एकदा त्यांनी जर अंतरवालीत केलं तर परत एकदा अंतरवालीत पोचावं लागेल आणि मनोजदादा त्यावेळेस मीडिया थ्रू अख्ख्या महाराष्ट्रभर, अख्ख्या मराठा समाजामध्ये ते त्यांचा वार्तालाप करू शकतील आणि त्यांचं जे काही त्यांची इच्छा आहे, जे काही त्यांच्या आंदोलनाच्या पुढच्या स्टेप्स असतील या समाजापर्यंत विना खर्च, विना मूल्य म्हणू शकतो आपण, तो समाजापर्यंत पोहोचणार आहे. कारण मित्रांनो, रॅलीत जरी करायची असतील, सभा करायची असतील तर त्याला खर्च असतो. आता आपण जरी आज सगळेजण याच्यात इन्व्हॉल्व असेल तरी आपल्याला माहीत नाही हा खर्च कशा पद्धतीने चालतो. समाज बांधवच ते मोस्ट प्रॉब्ली करून राहिले, कारण मनोजदादांकडे तर स्वतः काही त्यांच्याकडं मला नाही वाटत त्यांनी आर्थिक काही स्वतःकडे ठेवलेलं आहे किंवा त्यांच्याकडे आर्थिक काही ते देऊ शकतात, कारण त्यांनी समाजाला इतकं काही दिलं की त्यांनी ते देण्याची पण गरज नाही तशी. त्यामुळे त्यांनी ती एकोणतीस सप्टेंबर ही तारीख निवडलेली आहे, जेणेकरून विनामूल्य समाजापर्यंत पोहोचण्याचा सर्वात सोपा मार्ग उपोषण. ठीक आहे, उपोषणामुळे त्यांना त्रास होणार आहे, त्यांच्या तब्येतीवर परिणाम होऊ शकतो, त्यांच्या तब्येतीत जास्त काही बिघाड झाला तर अजून काही चुकीच्या घटना घडू शकतात. परंतु तो त्यांनी विचार केला असेल, कारण त्यांना हा सरळ मार्ग दिसला असेल की आपण मीडिया थ्रू अख्ख्या महाराष्ट्राभर समाजाला मेसेज देऊ शकतो. आणि तो मेसेज जो असतो तो फक्त मीडिया थ्रू समाजात जात नाही, तर तोच मेसेज सोशल मीडिया थ्रू म्हणजे फेसबुक झालं, व्हॉट्सॲप झालं, इंस्टाग्राम झालं, ट्विटर झालं, या माध्यमातून सुद्धा समाजाकडे पोचत असतो. कारण आपले खूप सारे समाज बांधव, खूप सारे मराठा फे फेस फेसबुक पेजेस चालवत आहे, त्याचप्रमाणे खूप सारे फेसबुक ग्रुप चालवत आहे, खूप सारे व्हॉट्सॲप ग्रुप चालवत आहे आणि ते मेसेज काही क्षणामध्ये समाजापर्यंत पोचत असतो. त्यामुळे ते आंदोलन, ते उपोषण आत्ता करण्यात काहीच पॉईंट नव्हता, कारण जर आत्ता केलं असतं त्याचा इफेक्ट, कारण लोक विसरतात पटापट सगळं, त्यामुळे एक महिना लोकांना विस त्यात विसरून गेले असते ते. त्यामुळे मनोजदादांनी एकोणतीस सप्टेंबर ही डेट निवडली आहे. सध्या तरी त्यांनी एकोणतीस सप्टेंबर सांगितली, जर परत एकदा विधानसभेचं इलेक्शन इकडे तिकडे झालं तर ती डेट पुढं मागं होऊ पण शकेल. परंतु तो मोठा फरक आहे, त्यांनी एकोणतीस ऑगस्ट किंवा ह्या येणाऱ्या काही दिवसांच्या ऐवजी एकोणतीस सप्टेंबर ही डेट निवडली, त्याचं मुख्य कारण तेच आहे की आपल्या मराठा आंदोलनाचं, आपल्या मराठा आरक्षणाचं आंदोलन हे समाजापर्यंत पोहोचण्यासाठी असं काही करायचं की ज्याच्या थ्रू मीडिया स्वतःच तिथे पोहोचेल आणि विनामूल्य विनाखर्च तो मेसेजेस सगळं समाजात पोहोचेल. तर हे सर्वात मोठं रिझन आपल्याला दिसतंय, त्यामुळे तो निर्णय मनोजदादांनी घेतलेला आहे आणि अतिशय मला वाटतं योग्य निर्णय आहे. कारण प्रत्येक वेळेस रॅलीच काढणं आणि रॅलीला समाजाला गोळा करणं हे खूप सोपं नाही आहे. काय कुठेतरी एका एका ठिकाणी असं होतं की लोकं शेवटी आता कंटाळतात प्रत्येक गोष्टीला की किती दिवस, किती दिवस, किती दिवस, आणि शेवटी नकळत का होईना रिस्पॉन्स कमी होऊ शकतो. त्यामुळं मला स्वतःला पर्सनली वाटतं की हे हे अतिशय योग्य पाऊल आहे की मनोजदादांनी एकोणतीस सप्टेंबरला परत एकदा उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. साहजिकच जेव्हा ते उपोषण करतील त्यांची काळजी घेतलीच जाईल. त्या ठिकाणी आपले समाजबांधव किंवा जी टीम आहे ती त्यांची काळजी घेईलच, परंतु या माध्यमातून नक्कीच मीडियाद्वारे किंवा सोशल मीडियाद्वारे मनोजदादांचं आंदोलन, मनोजदादांची मेसेज हे समाजापर्यंत पोहोचण्यास मदत नक्कीच होणार आहे.
आता मित्रांनो, आपण दुसऱ्या विषयावर बोलूया. जर कालच्या मीटिंगमध्ये मनोजदादांनी डिक्लेअर केलं असतं की आपल्याला इलेक्शन लढायचं आहे, इलेक्शन लढायचं डिक्लेअर केल्यानंतर त्यांना स्ट्रॅटेजी बनवावी लागली असती, त्यांना कॅन्डिडेटची इंटरव्ह्यू घेण्याची गरज पडली असती. कॅन्डिडेटची इंटरव्ह्यू घेतल्यानंतर मित्रांनो, मराठा समाज खूप मोठा समाज आहे. आपण जर विचार केला तर मराठा समाजातील सगळेच व्यक्ती जरी मनाने शरीराने जर मनोजदादांबरोबर असतील, परंतु जरूर नाही ते मनाने मनोजदादांबरोबर असू शकतात. कारण कारण समाजातील खूप सारे लो जे समाज बांधव आहे हे कुठल्या ना कुठल्या पक्षाशी निगडीत झालेले आहे. मग कोणी भाजपाचे असू शकतं, कोणी शिवसेना उद्धव ठाकरेंचे असू शकतं, कोणी काँग्रेससोबत असू शकतं, कोणी राष्ट्रवादी अजितदादांबरोबर असू शकतं, कोणी राष्ट्र राष्ट्रवादी शरद पवार साहेबांसोबत असू शकतं, कोणी शिवसेना शिंदे गटाबरोबर असू शकतं. त्यामुळे त्यांना त्यांचा पक्ष, त्यांचं राजकीय जी कार कारकीर्द ती सांभाळण्यासाठी त्यांना समाजापर्यंत येणं शक्य होणार नाही. आता राहता राहिलं दुसरं, जर कॅन्डिडेट डिक्लेअर झाले तर मित्रांनो राजकीय करिअर करण्याची खूप जणांची इच्छा असणार आहे. आपण खूप वेळा बघितलेलं आहे, खूप सारे मंडळं निघतात समाजाचे, खूप सारे खूप खूप काही निघालेलं आहे, मी त्यांचे नावं घेत नाही, परंतु ते एका लिमिटला येऊन त्यानंतर त्या संघटना ह्या निष्क्रिय झालेल्या आहे. कारण मराठा समाज खूप मोठा आहे आणि मराठा समाजात ज्या समाज बांधव आहे त्यांच्याकडे खूप मोठ्या पद्धतीने मोठ्या लेवलला नेतृत्वाची क्षमता आहे. त्यामुळे प्रत्येकाला नेतृत्व करण्याची इच्छा असते आणि त्यावेळेस ते नेतृत्व ते नेतृत्व जर समजा एखाद्याला तिकीट भेटलं आणि ते तिकीट समोरच्याला आवडलं नाही, कारण जर एक एखाद्या विधानसभा मतदारसंघात पंधरा जण इच्छुक आहे, त्यातला योग्य उमेदवार मनोजदादांना निवडावा लागेल. त्यांनी जो योग्य उमेदवार निवडल्यानंतर बाकीचे चौदा नाराज होणार आहे. त्या चौदातले आपण समजूया समाजाच्या प्रेमापोटी, मनोजदादांच्या प्रेमापोटी दहा जणांनी माघार घेतली, त्यांनी सपोर्ट केला, तरी पण तीन चार जण उरतील किंवा इतर पक्षात जे मराठा समाजाचे बांधव काम करत आहे ते उरणार आहे आणि त्याच्याने कॉम्प्लिकेशन तयार होतील. त्याच्याने कॉम्प्लिकेशन एकच होईल, जे लोकसभेत घडलं ते विधानसभेत घडणार नाही. त्यामुळं हा निर्णय खूप सोपा नव्हता, म्हणूनच मनोजदादांनी हा निर्णय पुढे ढकलला असेल. दुसरं, स्ट्रॅटेजी जर त्यांनी केली असती ती ऑटो ऑटोमॅटिकली सगळ्या राजकीय पक्षांना कळली असती. त्यामुळे त्यांनी तो निर्णय आता एकोणतीस सप्टेंबरवर ढकलून दिलेला आहे. तो एकोणतीस सप्टेंबरपर्यंत निर्णय होणार नाही, तेव्हा तो उपोषण सुरू होणार आहे. त्यामुळे लढायचं का पाडायचं हा निर्णय आता भविष्यात आपल्याला ते जेव्हा निर्णय घेतील तेव्हा कळणार आहे. परंतु मी जे सांगितलं त्या पद्धतीने हा निर्णय सोपा नव्हता, सोपा नसणार आहे. कारण लढाईत उतरायचं आहे तर ते जिंकण्यासाठीच उतरायचं असतं, हे मराठ्यांचं तत्व आहे.
भले मराठा युद्धामध्ये हारले पण असतील कधी कधी, परंतु नेहमी जिंकण्यासाठीच ते युद्धात उतरले होते. त्यामुळे इथेसुद्धा ही एक प्रकारची लढाई होती, राजकीय लढाई होती. आणि यात जर आपण आपण मनोजदादांनी उमेदवार दिले असते आणि ते जर पडले मोठ्या प्रमाणात, तर त्याच्याने जी मराठा समाजाची एक एकी तयार झाली ती एकी एका क्षणात तुटायला वेळ लागणार नाही. त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला असणार आहे आणि तो निर्णय मला पटतोय की तो पटण्यासारखा निर्णय आहे. ठीक आहे, आता येणाऱ्या काही दिवसात आपल्याला कळेल की मनोजदादा काय काय निर्णय घेतात. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं की मनोजदादांनी हे आंदोलन जे गे केलं, उपोषण जाहीर केलं आहे, हे उपोषण आपल्याला योग्य वाटतं आहे का अयोग्य वाटतं आहे? आपण कमेंटमध्ये नक्की लिहा. मित्रांनो, मी मराठा हे आपलं हक्काचं फेसबुक पेज आहे. आज याला जवळपास स थर्टी सेवन थाउजंड सदतीस हजारापर्यंत आपले फॉलोअर झालेले. येणाऱ्या काही दिवसात आपण या पेजद्वारे खूप सारं समाजाला उपयोगी पडेल असं खूप सारं कार्य करणार आहोत. खूप सारे मार्गदर्शन आपण सेमिनार किंवा लाईव्ह ठेवणार आहोत, ज्याच्याने समाजाला मार्गदर्शन होईल, समाजातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन होईल, समाजातील उद्योजकांना मार्गदर्शन होईल, असं आपण खूप सारे या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आपण हे पेज जास्तीत जास्त शेअर करा, या पेजवरचे व्हिडिओ जास्तीत जास्त आपण शेअर करा. आपण जर या पेजला व्हिजिट दिली तर आपल्याला खूप सारे व्हिडिओज, खूप साऱ्या पोस्ट भेटतील ज्या या मनोजदादांच्या आंदोलनासंबंधित आहे किंवा इतर इतर विषयांशी संबंधितसुद्धा आहे. त्याचप्रमाणे आपलं मी मराठा नावाचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे. आपण मी मराठा हे यूट्यूबला जर टाईप केलं, गुगलला टाईप केलं तर आपलं मी मराठा यूट्यूब चॅनल तुम्हाला दिसेल. त्यात खूप सारे मनोजदादांचे किंवा इतर महत्त्वाचे असे सामाजिक व्हिडिओ त्यात आहेत. आपलं मी मराठा ग्रुपच्या माध्यमातून आपण समाजातील इच्छुक वधूवरांसाठी जे कार्य आहे ते करत आहोत गेल्या दोन हजार सोळापासून, म्हणजे आता आठ वर्षापासून हे कार्य करत आहोत. ते पूर्णपणे मोफत आहे. आपले खूप सारे व्हॉट्सॲप ग्रुप आहे वधूवरचे, त्याचप्रमाणे आपली मी मराठाची वेबसाईटसुद्धा आहे. आणि आपण येणाऱ्या काही दिवसात ते कार्य आपलं थोडंसं मंदावलेलं आहे, त्याला परत एकदा आपण स्पीड देणार आहोत. या माध्यमातून बरेच लग्न जमले आणि भविष्यात बरेच सारे लग्नसुद्धा जमू शकतील याची मला खात्री आहे. तर मित्रांनो, मी परत एकदा आपलं आवाहन करेल की आपण मी मराठा फेसबुक पेज जास्तीत जास्त शेअर करा, यावरची व्हिडिओ लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका. आपल्या मित्रमंडळींनासुद्धा हे पेज फॉलो करायला लावा. आपलं मी मराठा यूट्यूब चॅनल सर्वांनी स सबस्क्राईब करा, त्याच्यावरचे व्हिडिओ लाईक करा, ते शेअर करा. आणि मी आता इथंच थांबतो आहे. मनोजदादांचा निर्णय मी आपल्याला सांगितला आहे. त्यांचा उपोषणाचा निर्णय मला तरी सध्या योग्य वाटतो आहे. फक्त त्यांनी काळजी घेणं महत्त्वाचं आहे, कारण समाजाला मनोज जरांगे यांचं नेतृत्व आज हवं आहे. धन्यवाद मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय.